प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मुक्ताईनगर येथील ईद ए मिलादुन नबी निमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन, असंख्य लोकांनी घेतला शिबिराचा लाभ. मुक्ताईनगर येथे ईद ए मिलादुन नबी म्हणजेच हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सकल मुस्लिम समाज व मुस्लिम मनियार बिरादरी तसेच के जी एन ग्रुपचे संयोगाने मनियार मस्जिद प्रांगणात आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त डोळे तपासणी, हिजामा कॅम्प, रक्तगट तपासणी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात एकूण एकशे सदोतीस रुग्णांनी डोळे तपासणी केली. तसेच हिजामा कॅम्पमध्ये एकूण पंचेचाळीस लोकांनी उपचार केले व रक्तगट तपासणीमध्ये एकूण पस्तीस लोकांनी रक्तगट तपासून घेतले. सदर शिबिरात जळगाव येथील नामवंत डोळेचे सरोदे हॉस्पिटल डॉक्टर रश्मी सरोदे यांची टीमचे doctor Aifaz Ali, doctor Syed Nazim Ali, doctor Avesh Ali, doctor Tausif Maniyar, doctor Syed Umesh Ali, doctor Shoaib Pinjari, doctor Faizan Shakeel Shaikh या सर्व डॉक्टर लोकांनी रुग्णांची तपासणी केली. सदर कार्यक्रम मनियार बिरादरी जिल्हा उपाध्यक्ष हकीम आर चौधरी, मनियार मस्जिद ट्रस्टचे मुतवल्ली कलीम मनियार, मनियार मस्जिद ट्रस्टचे सल्लागार रफिक अब्दुल मजीद मनियार, अहमद ठेकेदार, अफसर खान, शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, शकील खाटीक सर, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, जफर अली शिवसेना जिल्हा संघटक अल्पसंख्याक शिंदे गट, हकीम हमीद मनियार, रिजवान चौधरी, अझर मनियार, तौकीर मनियार, फैजान मनियार, नाझीम शाह, शाकीर मनियार, आवेश बागवान, अवेश मनियार, वसीम मनियार, इलियाज मनियार, अतिक मनियार तसेच के जी एन ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. खानदेश विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.